आमच्या जमिनीच्या हद्दीबद्दल वाद आहे. आम्ही तहसीलदार यांच्याकडे जमिनीच्या हद्दीचा वाद आहे, आमच्या जमिनीची मोजणी करून मिळावी, आम्ही मोजणी फी भरण्यास तयार आहोत, असा अर्जसुद्धा दिलेला आहे. परंतु त्या अर्जाचं माननीय तहसीलदार यांच्या कार्यालयातून कोणतंच उत्तर आलेलं नाही. माननीय तहसीलदार साहेब यांनी अजूनपर्यंत मोजणी करण्याबाबत आदेश केलेले नाहीत, असा एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. तर मित्रांनो, जर का आपल्याला आपल्या मिळकतीची मोजणी करायची असेल, जर का आपल्या मिळकतीबाबत हद्दीचे वाद असतील, तर आपल्याला भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जे मोजणी ऑफिस असतं त्या ठिकाणी आपल्याला जो आहे तो आपली मिळकत मोजणी करण्यासाठी अर्ज करावा लागतो, ना की तहसील कार्यालयामध्ये. तहसील कार्यालयामध्ये आपण जर अर्ज केला तर तिथून कधी आपल्याला असं कळवलं जातं की आपण भूमी अभिलेख यांच्याकडे मोजणीसाठी अर्ज करावा, किंवा कधीकधी तो अर्ज दप्तरी जमा केला जातो आणि त्या अर्जाचं काहीच उत्तर दिलं जात नाही. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.